नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. अभिषेक भाई काय बोलतो पब्लिक? तर मित्रांनो आता आमच्याकडे आहे पंचवीस तारखेला पूजा. तर आता सर्व आहे ना मंड हे घालायचं त्या फडक्याने बघा ट्राय सगळं घालताय सगळं. हा जो ब्लॉग असणार आहे पूर्व तयारीचा असणार आहे. सो मी नाही काढणार, आमच्या गलीतली पोरं काढणार आहे. So guys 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 सगळी तयारी पूजेची तयारी झाली आहे सगळी. जरा बाबू इकडून आहे ना सगळा बाबू आमची व्हिडिओ काढणार आहे. तर मी तर नसणार आहे, थोडं काही कामाचं बाहेर गावी जायचं आहे मला. सो बाबू सगळं तुझ्यावरती आता रिस्पॉन्सिबिलिटी.
हाय मित्रांनो, तर आता मी कंटिन्यू करतो ब्लॉग. तर दर्शन आपली फ्लॅश लाईट बनवून मागून मागून फिरतोय. कसं काम चालू आहे एकदम भारी, बघू शकता, एकदम घातक वालं.
चला बाकीचं पुढे बघूया, बाकीचं पुढे बघूया.
<laughs> तर मित्रांनो इथे काहीतरी सीन झालाय आपला, अं, ते काहीतरी झालंय, आपण बघू शकता. बाबू आता ते सॉल्व करायला वर चढलाय. हा दर्शन फक्त बघतोय उभा राहून. मगाशी जाऊन भाई मला बोलतो शिडी पकडायला ये, मी शिडी पकडायला गेलो आणि भाई जाऊन गाडीवर बसलाय. थोडी तरी लाज, थोडी दर्शन. हा बाबूचे आपण कष्ट बघू शकता. तर आल्यापासून खूप काम चाललं आपल्या बाबूचं. बाबू म्हणजे अथर्व गांधी, आपण त्याला एकदम लाडाने बाबू बोलतो. एकदम आल्यापासून पूर्ण त्याने सिस्टमच चेंज केला. आम्ही तर पूर्ण वाट लावलेली पडद्याची. दर्शन आणि बाबू आल्यापासून एकदम चेंज करून टाकला. आता बघा एकदम प्रॉपर पडदा केला आम्ही, एकदम सरळ सरळ. तर मित्रांनो आता आपला प्रसाद द्यायला आलेले आहेत लहू काका, तर तुम्ही बघू शकतात लहू काकांची एंट्री होताना. काका या लवकर,
अरे झालं झालं आता तेवढं.
काका आलेले आहेत आपल्या आता साथ द्यायला.
हा
आता काम पटापट होणार आहे, बघू शकता काकांनी.
हा हा हा. अरे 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 का बात आहे.
आता बघा काम कसं पटापट होतं.
आता पटापट होणार आहे.
काकांचं आपलं एकदम घातक एंट्री केली आता काकांनी. दर्शन पण कामाला लागलंय आता खूप वेळानंतर.
अरे बा
बाबू तर आपला काम करतोच आहे एकदम घातक. तर मित्रांनो आता फायनली झालं आपला पडदा बांधून. एकदा आपण फायनल लुक दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आता आपला झालर लावायला चालू केलं आहे एकदम.
दर्शन तिथे काय करतो आपण पाहूया. आणि दर्शन इथे स्पीकरचं काम करतोय, चेक करतोय आपला स्पीकर कसं काय. आणि
हा
दरवर्षीप्रमाणे आपले अँकर आलेले आहेत यावेळी पण माईक टेस्टिंगसाठी.
हॅलो हॅलो हॅलो, अँटीना कमी करा ना.
पूजेची पूजेचा मंडप बांधायला माणसांनी बाहेर पडावे.
हॅलो हॅलो, पूजेचा मंडप बांधण्यासाठी माणसांनी बाहेर पडावे.
<laughs>
साईराम साई जय साई साईराम माऊली.
दहा रुपयाने वर्गणी कमी करण्यात येईल. सो गाईज, आता आम्ही चाललोय गिफ्ट आणायला उद्या पूजेच्या ह्याच्याचा. उद्या काय आम्ही ते खेळ ठेवू, खेळ मांडल्यासारखे खेळ ठेवू उद्या महिलांचे व सर्वांचे. तर आम्ही त्यासाठी गिफ्ट देणार आहे. तर दिसतोय का मी? तर गिफ्ट आणायला आम्ही चाललोय. Let's see तिकडचं आता बघू कसं काय करता येतं. सो गाईज, हे बघा डायरेक्ट गावावरनं आले, तर सर्वांना डायरेक्ट इथूनच घेऊन जायचं आहे.
नंतर घेतो. खूप प्रेम द्या, खूप प्रेम द्या.
खाली खाली यशोधनला, यशोधनला
माझा घ्या, माझा घ्या. चला चला चला
गिफ्ट आणायला येत आहे ना, लगेच ये, लगेच ये बाबा,
चला, आलं तर.
लवू का? त्याच्यात फरसाण.
ठीक आहे. तो आता आपण चाललोय नाईन्टी नाईनवाल्या दुकानात. म्हणजे तिकडे सगळं गोष्ट आहे, खूप अशा गोष्टी नऊ शंभर रुपयामध्ये कमी बजेटमध्ये आपल्या मस्तपैकी वस्तू येऊन जातात, म्हणजे गिफ्टसाठी अँड ऑल. तर त्या दुकानात चाललो आहे. तर let see आपण काय काय आता. हे बघा कसं आहे की उद्या जे खेळ खेळणार आहोत ना आपण, त्याच्यामध्ये विजेता मी असणार, तर मी माझ्यासाठी एक गिफ्ट साईडला काढून ठेवेन.
बरोबर आहे,
कॉन्फिडन्स असावा तर माझ्यासारख्यांना तर कॉन्फिडन्सच नसावा असं.
बरोबर आहे.
तर बघू आता कसं काय करतायत.
कॉन्फिडन्स असलाच पाहिजे.
कॉन्फिडन्स असला पाहिजे भाई, कॉन्फिडन्स दुनिया चालत नाही. तो आपण मित्रांनो दाखव, तो त्या तिकडंच दाखव, तिकडंच दाखव. तर मित्रांनो आपण हे बघा शॉपमध्ये पोहोचलो आहे. हे नाईन्टीन लोकमान्यमध्ये, लोकमान्य नगरमध्ये शॉप आहे. Let's go, आतमध्ये जाऊया आपण आणि विविध प्रकारच्या गोष्टी आपण चेक करूया. या ला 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 चप्पल काढायची आहे.
हा, पंचवीस अठरा बारा.
हे बघ, मी तुला क्लिअर करतो. उद्या पोरांचे पण गेम असणार ना, क्लिअर विनर तुझ्या तोंडासमोर आहे. तर मला मसाजर घ्यायचा आहे.
काय काय
मी
मसाजर नाही नाही पैसे आणले आहेत ना, म्हणजे तेच जे पण बजेट दिलाय ट्वेंटी ट्वेंटी फायचा बजेट डिक्लेअर झालाय ना.
नाही
लव धुमाळे काय.
पंधराशे. सो गाईज, यावर्षी आमचा बजेट डिक्लेअर झाला आहे फक्त पंधराशे रुपये.
बजे
त्यात मला हे एक आवडलेलं आहे.
अरे आला बघ, एक मिनिट.
घाटकोपर
नाही,
काय करते?
हे बघा, बॅग्स आहे.
हॉट बॅग आहे
नाही होत.
बायकांसाठी गिफ्ट परफेक्ट आहे. शुद्ध पूजा ऑइल हे बायकांसाठी गिफ्ट आहे.
पोरांना लागेल.
हे माझं सजेशन आहे, माझं ऐकता खूप. अजून काय आहे?
हे कितीला आहे अका?
हे ठीक आहे रे बायकांना.
प्राइस काय आहे?
ह्याची काय प्राइस? ठीक आहे,
ते येऊन गेम बघताय.
पायदान देऊया का? नाहीतर आपल्या बायका ते गोंते बिनते चट्ट्या बिट्या वापरतो. Best best.
Cup पण हो, मागच्या वर्षी घेतलेले कप वगैरे.
काय कप कपाळा मारा ते तुमच्या कप काय?
घे घे डार्लिंग, घे घे.
भाई मजा येईल.
ह्यांना विचारायचं ना आपण फक्त यांना सोबत.
हे हे खालचा वाला घे ना, चांगलंच देतं. घेतं तर
नको,
ते साडेतीनशे
चांगलंच घे.
साडेतीनशे रुपये.
रुपयाचे आहे.
ठीक आहे ना, बजेट आहे ना पंधराशे.
नाही नाही, सगळ्यांना झाला पाहिजे.
पण पोरांचा हा ना सगळ्यांचं.
पोरांच्या एकट्याचे गेम नाही.
मला भेट मला
ए, अँकरिंगला काहीतरी आणलं पाहिजे ना.
अरे जर पैसे राहिले जर पैसे राहिले ना तर मग हा वाला घेऊ, दोनशे वाला.
त्यात पण पण विनर डिक मला तो आवडला असता
नंतर बघता येईल.
कोणता?
हा वाला.
दोनशे वाला ना, तेच बोलली.
पण तू जिंकशील कशावर?
हे हे आधी ठेवून दे, हे
हा, तू जिंकशील
अरे
आधी ठेवून दे.
कशावरून?
बा पैसे दिले लव काकांना. अरे सॉरी, कट कट कट.
ए कोमल, एक झालं.
हा एक झाला.
हे बाय,
छान आहे रे ती. मला सतरा बाटल्या घेऊन, दोन दोन बाटल्या घेऊन जावे लागते ना पाणी.
हा, ह्याच्यात हे पण राहू शकतो.
माझ्या पा पाण्याचा इंटेक खूप आहे, दहा लिटर नुसतं पाणी.
मग थोडी अजून मोठी पाहिजे होती ती. ही हा ही दोन लिटरची वाटतं मला.
झाले बघा.
हे कितीला आहे काका?
हा दोन लिटर आहे.
दोन लिटर आहे ना? ही दीड लिटर आहे.
सिक्स्टी फोर ओझोन वायू काय आहे? ओ ओझोन म्हणजे ओझोन वायू काय आहे? अर्थ काय आहे ओझोन? कमेंटमध्ये सांगा. चांगली आहे रे ही, मस्त आहे. ए मम्मीला मॉप पाहिजे. अजून एक विनर डिसाईड झाला. लव काका. ए दीदी मॉप पण आहे तिकडे बायकांसाठी.
ए, आपल्याला मॉप विचार कितीला आहे? आपल्याला पाहिजे तर विचार. का काय मॉपची दांडी कितीला आहे?
दांड
दांडी
ते भेटत नाही नुसतंच. तुम्ही असं ऑर्डर करून पण नाही देऊ शकत का आम्हाला?
नाही ग बाई, पूर्ण प्रोडक्ट देतो अर्धा मोबाईल थोडी ना रिपेअर करायला आणलेस तू.
दांडी.
किती तोच विचार.
कळलं ना, हे बरं पडलं. ए कोमल, हे पण छान आहे सुयांचं बा लेडीजला.
बघ ना, ह्यांच्या टिफिन बॉक्स पण आहे इथे.
जर अजून एखादा जॉ हे घेतला तर
अरे पण सुया सगळ्याच बायका करतात बाई.
नाही, टिफिन
हा,
हा मग ठीक आहे.
बॉक्स पण आहे इथे.
हे भारतीय अखीच्याच कामाचं आहे.
भारती एकला जिंकून आणावी लागेल.
लव कॉन्टॅक्ट लव काका.
सॉरी काका.
सगळंच घरात एकाच राहणार नाहीये, ते घेताय.
हा तेच ना.
कपलला फॉरेन ट्रिप दिली तर एक कपलला फॉरेन ट्रिप दिली तर
हनीमून पॅकेज देऊया का?
लव काका तिकडे कमेंट मध्ये शिव्या देईल.
निवटी बीचच्या देव्यात, निवटी बीचच्या देव्यात. ए
पैसे मूर्ती कशी आहे?
फ्रेम पण दिली असती ना,
मग तेच बोलतो ना, कपलला फ्रेम दिली असती.
कपलला. हा मग ठीक आहे, एकाच घरात
रिकामी फ्रेम
ही देऊया काय का?
कुठची? दीदी दीदी कपलसाठी फ्रेम देऊया का? आणि फोटो आपले टाकायचे. मला तर बरंच काय वाटतं, पण ऐकता कोण
ही बघ, ही घेतली असती कपलसाठी, म्हणजे दोघांचे फोटो राहिला असता.
नाही. हे एकदम साधे वाटते, हे एक सुंदर आहे.
ही किती नाही बघ.
काकांचं बजेट आहे तेवढा. कपलला माझा फ्रेम दिला तर असा
आमचे कपल
तुम्हाला काय वाटतं कमेंट काय रे?
बेस्ट आहे, बेस्ट आहे.
कपलला माझा फ्रेम करून दिला तर असा
फेकून मारतील ती फ्रेम तुझ्या.
परत खेळणार नाही पुढच्या वर्षी, नाहीतर रूम तरी सोडून जाते.
हे दुधाची बॉटल देऊया काही?
हे हे देऊया काय?
आहे काय ते?
अरे बोलतो हा. अरे सांग
डान्सिंग कॅट.
यावेळी आपण आहे ना मंडळाचे टी शर्ट छापलेले सुंदर आहेत, आज येणार आहेत. आता ट्राय करून आम्ही उद्या तुम्हाला सकाळ सकाळी त्या कपड्यांवरती दिसणार, लगेच दिसणार.
लगेच घरी गेलेले.
पूर्ण तो वातावरण असणार ना.
गिफ्ट फायनल करूया.
मी त्यांचा ऑनलाईनला घालून दाखवतो मी. हा पुढचा
सॉरी सॉरी सागर काय आहे? Sorry sorry
in the sense sense of the direction, not the sense.
sorry भाई, सॉरी भाई, sorry भाई.
Link तुटली माझी, लिंक तुटली.
अच्छा कंटिन्यू.
Let's go. आता पुढे बघूया काय अजून काय घेता येते. दीदी मला बाटली घ्या दोनशे
हे झालं ना काका, एवढंच आहे. काय बोलतो त्याच्या त्या वाटलीवरच दिवा टाकलाय.
वर्षभरची वॉरंटी भेटेल का? दोन लिटर दोन litre I think enough is that. या
कलर आहे अपू, डाग लागणार नाही, तेलकटपणा लागणार नाही त्याचा कलर घे.
अरे ही पण होती.
ब्लॅक
किती रुपये?
दोनशे.
दीदी घेत, दीदीने घेतली तुला.
चेक करू का तुम्ही? काका ट्राय करू, चेक करू ना.
ट्राय करू.
कपडा आहे तो.
पाणी पिऊन बघ येतंय का नाही.
चल थोडंसं पाणी होतं.
बालाजीवाल्याकडनं घेऊन ये जा.
कुठे कुठे हे कर.
अनबॉक्सिंग व्हिडिओ याची वेगळी केली पाहिजे.
बघ आधी सांग.
दिसतंय का? हे टोटली नाही भेटत आता.
हे घे, थांब आधी बघू तू. अरे ती अशी प्लास
स्ट्रॉ आहे ना आतमध्ये,
पण
हां हां चालेल.
लावला
थांब रे,
विदाउट स्ट्रॉच वापर.
नाही
पागल आहे का? एवढं सगळं सामान दिलं तर वापरत नाही.
ते लहान आहे का तो स्ट्रॉ मध्ये प्यायला?
पण पाणी खाली गेलं की तू काय करशील? नाही ग,
नाही पूर्ण टोकापर्यंत जातं ना ते सगळं.
स्ट्रॉ वाढवू शकतो ना, खेचायचा.
किती दोन दिवस वापरतो.
गाडी कोण घेऊन कोण आले?
सागर आहे,
गाडी घेऊन आले?
सागर एकटा झाला. म्हणजे टी शर्ट आहे जाणार तर आला का टी शर्ट वाला?
नाही, तेच त्याला विचारते.
कुठे आहे तो?
सो मित्रांनो आपली फायनली शॉपिंग झाली आहे, गिफ्ट शॉपिंग.
ए स्वीटी, आता पेन्सिल.
आता
हे दर्शन बाकडा आणायला दहा वाजले.
आता बाकीचे सामान घ्यायला त्यानंतर स्टेजसाठी बाकड्या आणायला जाऊ.
अरे दोघांनी बाकडे जाण्याला जावा आणि माझ्यासोबत एकाने चला टी शर्ट आणायला.
टी शर्ट टी शर्ट तू कुठे आणतोय?
हे तो कुठे आणून देतो?
हे बघा बाय, सबस्क्रायबर भेटला आपल्याला. सबस्क्रायबर. तुझं कुठे चॅनल?
तुझं पण चॅनल आहे बाबा, बघू.
युवराज चौधरी.
तुझं कसलं चॅनल आहे? पबजीचं का?
हो.
मग काय free flyer?
गेमिंग. Free.
A few moments later.
हा मित्रांनो, आता आपला तयारी चालू झालेली आहे अशा प्रकारे एकदम घातक. आणि आपला फावडा गावावरून आलेला आहे. आणि बाबू इथे काम करतोय. आज वेदांत पण आहे आपल्यासोबत.
मंडळाचे अतिउत्साही सदस्य लगेच दिलेली जर्सी घालून पण आलेत.
ए मनीषाताई, नाव वाच.
अरे त्याच्यावर आहे मगाशीच बोलली मी. अरे ते शर्ट.
तिथे स्टेज बांधणं आपलं चालू आहे. स्टेज बांधतायत. काल हे आपलं सगळं डेकोरेशन झालेलं. आज या साईडचं बाकी आहे ते अथर्व करतोय. आणि आज वेदांत आलाय आपल्याला साथ द्यायला.
खाली आले सगळं.
आणि अशा प्रकारे
हे बघा टी शर्ट ही लाईटीत दाखवतो.
ठीक आहे ना.
हे बघा, सुंदर असं टी शर्ट आम्ही छापलेलं आहे बघा.
मित्रांनो, आपला अर्ध स्टेज एकदम बांधून झालंय आणि आता सध्या नाश्ता चालू आहे.
कुठे आता वय झालं, काय शायनिंग मारणार?
काय आता वय झालं आता अर्धा
अर्धी लाकडा मशनात पोचली.
अर्धे लागले गेली पाचनात, चार पोरं झाली आणि काय.
काय एवढा
तुला माहित नाही?
आपला रेडी झालेला आहे. एल जी बी टी कम्युनिटीला सपोर्ट करण्यासाठी हा जो असा वेगवेगळ्या प्रकारचा कलर इथे आपण मस्तपैकी बॅनर लावणार आहे. बघा, असा आपला मंडप तयार झाला. खूप मेहनत केली आहे सर्व म्हाताऱ्या माणसांनी. बघा, त्या साईडला, मागच्या साईडला पण आपल्या इकडे पूजा आहे. नंतर रांगोळी काढायची, रांगोळी करून मस्तपैकी मग नंतर वडापाव खायला जायचं. श्री दादा स्पॉन्सर करणार आहे भाई.
डन डन.
आहेस ना जागा आहेस ना? ठीक आहे, चालेल. हे बघ, आता ना आपण आहे ना इकडे सगळीकडे अशी डिझाईन काढणार रांगोळीसारखी. रांगोळी कशी टेम्पररी असते, लगेच निघून जाते. आता आपण हा कसा चुना तर टेम्परे डिस्पेंट्रेचर मार डिस डिप्रे डी टेम्परेचर.
तिने
तीन तिनर कशाला मारते? पाणी टाकायला सांगितलं त्यांनी, जेणेकरून अशी अशी मस्त अशी अशी आकृती काढणार, अशी अशी करून मस्त पैकी एकदम सुंदर दोन तीन दिवस टिकणार एकदम. इथे ऑलरेडी स्टार्टेड झालेली आहे डिझाईन काढायची. खूप डार्क आहे I think, थोडंसं अजून पाणी टाक, नाहीतर ते
ते ना उजवणारच नाही.
पण ते फेंट वाटतंय खूप.
तुम्ही पण असाच करा, तुमच्या इथे पूजा असेल ना तर बरं पडतं आणि खूप वेळ टिकतं ते. तसं आम्हाला तो विकणारा बोलला दोन. सो मित्रांनो, फायनली इम्तिहान की घडी आ गई है. आता आम्ही ड्रोन उडवणार आहे. आता तो पुढचं डी जास्त दोन डी जी आयचा फ्लिप ड्रोन आहे, ब्रँड दिसेल डी याच्या नाकात नको, एकदम लांब. डी जी आयचा फ्लिप ड्रोन आहे. आता आपण उडवतो. आता पुढचे जे शॉर्ट, थांब ना जरा, एक मिनिट थांब, लाईट हवे.
तुला एक पाठवलं बघ.
हां, ए आता थांब, ह्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर आता जो फुट थांब ना, चार्जिंग संपल त्याची बोलेपर्यंत.
खाली
आता पुढचा शॉर्ट असेल ना, ड्रोन शॉट असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मध्येच कुठे नाही टाकणार. हा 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 चल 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 चल, साईड साईड साईड.
मला कळत नाही पण ते साडो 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 हे उडवलं. पुढे घे, पुढे घे, उजेडात घेऊन पण हा पण आहे ना, तो पण आहे ना.
हा तू साईड तर उतर, दाखवतो
म्हणजे एका मोबाईल मध्ये तीन तीन कॅमेरे ऑपरेट करू शकतो, दोन दोन.
पाठी आहे, पाठी आहे, पाठी आहे.
साईड. तर मित्रांनो, तुम्हाला ड्रोन शॉट कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आता बघा, आता आम्ही गल्लीच्या बाहेर स्टार्टिंगच्या गेटच्या इथे आता सुस्वागतम लिहित आहे. लाईट मार रे, लाईट मार
लाईट
ए मोबाईल दे.
अरे पटकन, काय करतो, एवढा वेळ नाही लागला पाहिजे यार.
काय यार साई, दोन दोन मोबाईल घेऊन बसला आणि तू लाईट नाही देते.
सुस्वागतम अक्षर अतिशय घाण आहे पण ठीक आहे, बट समजण्यासारखं.
दिसतंय ना?
परफेक्ट परफेक्ट, thank you. हा तुला क्रेडिट देतो खाली मी कमेंट.
Light man Vedanta Mahagaonkar.
किती सुंदर वाटते बघा माझी माझी गली किती सुंदर वाटते.
जिथं जे काम आहे ना ते त्यालाच जमतं, एकदम घातक आहे.
मग मग मा मी हात घातला ना भाई, तुम्हाला कळत नाही पॉवर.
मग आता आपण
ब्लॉगच बनव भाई, नाही तर उगा
ब्लॉग तर बनवला पाहिजे भाई, आठवण येते परत पुढच्या वर्षी काय माहित कर ना भाई, परत काम करायला घेतलं की रिकन्स्ट्रक्शन झालं तर भाई सांगता येत ना, आठवणी त्या आठवणी असतात. काय बोलतो शिरीष दादा, पुढच्या वर्षी समजा तोडलं बिडलं तर काय राहणार आपल्याकडे आठवणी? ह्याच आठवणी असतात ह्या आठ.
वेगवेगळे झालो तर वेगवेगळे झालो तर
हा असं विभिन्न नाही होणार, नाही होणार, पॉसिबल नाही.
काय भरोसा नाही बाबा.
उद्या तुमचं लग्न झालं, लव्ह मॅरेज बोलशाल ना,
हा ते आहे, ते आहे, ते होऊ शकतं, कारण की बायकोच्या नादात सगळं काही विसरून जाऊ शकतो माणूस. बायको पहिली आहे, बाकीचे शेजार धर्म कुठे आहे. <laughs> आता आम्ही थोडा वेळ रेस्ट घेतलाय, वडापाव आणायला पाठवलंय नितीन कंपनीच्या इथे. आता रात्रीचे वाजलेत किती माहिती आहे का? दोन त्रेचाळीस वाजलेत रात्रीचे. आणि आता मग वडापाव खायचं आम्हाला क्रेविंग आली, त्यामुळे वडापाव खायला आम्ही नितीन कंपनीला आमच्या दोन मित्रांना पाठवलेले आहे. आता वडापाव आणणार, खाणार मस्त. तो पण ते बघा रिलॅक्स चालू आहे, थोडंसं काम थांबवलं आहे. बघा नुसतं बसलेत मस्तपैकी. Let see, भूक लागली जरा प्रचंड मला. पुढे पुढे अजून व्हिडिओ आहे आपले, पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. गायज गायज गायची हायप होती वडापावची. बघा, बघा, बघा.
और ये पब्लिक
ये भाई कधी दीड तास झाला भाई वाट बघतोय आम्ही.
आम्हीच काढत होतो ना भावा.
काय बोलतो?
और ये देख
अरे
गरम गरम तुम्ही खात होता.
क्वालिटी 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 गरम. मी मी पावाला हात लावून केलं मस्त.
पाव तुम्ही फ्राय करून दिले ना?
आता मस्त
पावाला बटर लावून दिला.
कुठे कुठे होते?
इथे पाण्याची पहिली बस निघाली का तुमची?
कोणा कुठून आणले?
हा मग
दर्शन उठ, दर्शन उठ जरा पटकन.
बटर लावलं
उठ उठ पटकन उठ, बघू जरा.
बोले
आहा.
चला बाबा जागा
तात्या मला द्या. साईड साईड साईड.
धर कोमल.
मला तर चार वडापाव पाहिजे.
आधी प्रत्येकाला एक एक दे.
एक एकच द्या.
कोमल चादर गोड दोन होत्या.
हे बघा मस्त मला वडापाव खाऊन नम, नम.
तुझा सिनेपॉलिक्सला जा बँड्राच्या.
मला जागाच नाही बसायला अगदी.
हा ना, दीदीला फोटो पाठवतो.
बाय कुठे गेली? अरे झोपायला गेली. हा म्हटलं घे वडापाव घेऊन झोपायला गेली ती.
ए वडापाव आहे त्यांच्या घरी जाऊ नका.
मस्त आहे पण वडापाव चांगला आहे.
हिला भजनात घ्यायचं की नाही उद्या? हे सांग.
सो मित्रांनो आपलं खाऊन झालेलं आहे इकडे मस्तपैकी वडापाव, एकदम टेस्टी वडापाव होते. डबल दोन दोन खाल्ले कारण की मेहनत तेवढी केलेली पोरांनी, पोरांना भुका तेवढ्या लागल्या. आता हे बघा बबलू शेठ विश्रांती करतायत. आता आपण बाहेरचा आहे तो बॅनर लावतो. असे दोन आपण एक स्ट्रक्चर उभा केलं आहे मस्तपैकी. स्ट्रक्चर असं पोरा पोरांनी त्यांच्या इन डोक्यानुसार मस्तपैकी त्यांनी असं स्ट्रक्चर उभं केलं आहे ना. ह्या बॅनर आहे आपला दरवर्षीचा, फक्त तिकडे दोन हजार पंचवीस आहे, पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस, हे चेंज होत राहतं, बाकी सगळं सेम आहे. लोकमान्य उत्कर्ष मित्र मंडळ.
हे कोण येत आहे कंपनी द्यायला? बाबली येतोय.
जा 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 पटकन जा.
आमची कंपनी उपवनला आहे.
गुंडू नीट जा का आता बाहेर पडले.
आता आपण जो बॅनर आहे तो एक बॅनर लावणार आहे आम्ही बॅकग्राऊंडसाठी.
आणि आम्हाला जाता जाता टाइमपास इथं तो एक जण भेटला.
काय नाही.
सोड हात, सोड, तू पण सोड आणि जा पाठी जा. ए अं, दीदी, दोन्ही पण मूर्त्या दिस आतमध्ये मार, टोकाला मारू नको. कपडा खाली राहतोय ना, कपडा खाली राहतोय. काम करत थांब जरा.
आता मी बॅनर लावायचं काम चालू आहे इथे.
तार नाही मारू शकत ना, तार मारू, तार मारली.
उद्या सकाळी चांगलं दिसेल, कारण की आता लाईट लाईटीमुळे रिफ्लेक्शन होतं.
ह्याला मारून बघू. हा
क्वालिटी कोमल.
मार बघ. नाही तो.
तर बघा मित्रांनो, आता थोडंफार राहिलं आहे काम, थोडंफार आता करून घेऊ. तर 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 मित्रांनो, आजचा हा जो व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय करा सांगायचं आणि मोठ्याने बोलणार, जीव नाही का तुझ्या अंगात?
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
दोन वडापाव खाल्ले एवढं तरी झोप नाही, वडापाव दोन खाल्ले, मोठ्याने बोल.
झोप आली खूप. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.